मलेशिया येथे आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन स्पर्धेत सहभागी होऊन चांगली कामगिरी करणाऱ्या मिरजेचा सुपुत्र उस्मान बाणदार याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. मलेशिया येथे अत्यंत खडतर असणारी फुल आर्य आयर्नमॅन स्पर्धा पंधरा तासात पूर्ण करून मिरजेचे नाव उंचावले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंघटित कामगार विभाग प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडकरी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष मुसा शेख, जमील बागवान, बशीर बागवान यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज मिरज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमचे मिरजेचे एक रत्न म्हटलं तरी चालेल असे उस्मान बाणदार साहेब यांनी मलेशिया येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धा ही कंप्लीट करून एक रेकॉर्ड केलेला आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर, बेचाळीस किलोमीटर रनिंग आणि चार किलोमीटर स्विमिंग असे तिन्ही खडतर टप्पे पूर्ण करून त्यांनी ही स्पर्धा पूर्ण पूर्ण के पंधरा तासामध्ये पूर्ण केलेली आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे त्यांचा सत्कार करण्यासाठी येथे जमलो आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आमचे श्री अल्लाबक्ष गडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष असंघटित कामगार विभाग, मुसा शेख, सांगली जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मी व आमचे सर्व मित्र परिवार येथे त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देत आहे व मिरजकरांनी त्यांच्या या कार्याचा आदर्श घ्यावा व स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. हेल्थ is wealth ही म्हण त्यांनी खरी केलेली आहे, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.